आता दिनक्रम जेवणाचा, आहाराचा कसा असला पाहिजे, म्हणजे आपलं संतुलित एक जीवनमान तयार होईल?
आयुर्वेदामध्ये प्रातःसायं भुंजित असं सांगितलेलं आहे. म्हणजे सकाळी सूर्योदयापूर्वी, म्हणजे सूर्योदयाच्या वेळी एक आपण आहार घेतला पाहिजे आणि संध्याकाळी सूर्यास्ताच्या वेळी एक आहार घेतला पाहिजे. जगामध्ये मनुष्य हा प्राणी सोडला तर दुसरे कुठलेही प्राणी त्यांचा नियम तोडत नाही.
ओके.
हा, कोणी सूर्यास्तानंतर खात बसायची गरज पडत नाही. सूर्योदय ते सूर्यास्त त्यांचा मस्त दिनक्रम चाललेला असतो. मनुष्य प्राणीच असा आहे की त्याला लहानपणापासून ट्रेनिंगच असं मिळालं. ते ज्युनियर केजी सिनियर केजी मध्ये जेव्हा तो जायला लागतो तेव्हा त्याला ट्रेनिंग मिळतं. Single bell water bell, double bell lunch break.
हा,
आता मला सांगा, भूक लागल्यानंतर खाल्लं पाहिजे की बेल वाजल्यानंतर खाल्लं पाहिजे?
भूक लागल्यानंतर.
भूक लागल्यानंतर खाल्लं पाहिजे. पण ट्रेनिंग काय मिळालं?
बेल वाजले,
बेल वाजल्यानंतर खायचंय, बेल वाजल्यानंतर पाणी प्यायचं. माणूस स्वतःला विसरूनच गेलेला आहे.
तो यंत्र झालाय.
तो यंत्र झाला, तो घड्याळ सांगतोय आता त्याचं स्मार्ट वॉच त्याला की आता तुझे पाणी पिण्याची वेळ झालेली, पाणी पी. आता तू खूप वेळ झाला एका जागेवरती बसलेला आहे, थोडस वॉकिंग करून ये. म्हणजे मानवाची पूर्ण जी ब्रेनची सिस्टम आहे ते आता इन्स्ट्रुमेंट्सने हॅक केलेले, ए आय ने हॅक केलेले आणि स्वसंवेदना ज्याला म्हटलं जातं त्या माणूस विसरत चाललेला आहे. आजार म्हणजे दुसरं काय हो? तहान नीट न लागणं, भूक नीट न लागणं, झोप नीट न येणं, बरोबर, पोट नीट न साफ होणं, लघवीला नीट न साफ होणं, ह्याच तर तक्रारी असतात माणसाच्या.
बरोबर.
आणि प्राकृत जगणं म्हणजे काय? तहान लागल्यानंतर पाणी पिलं पाहिजे, भूक लागल्यानंतर जेवण केलं पाहिजे, झोप लागल्यानंतर झोपलं पाहिजे.
बरोबर.
जर मलमूत्र विसर्जन करण्याची संवेदना शरीराने दिली तर मलमूत्र विसर्जन केलं पाहिजे. शरीराला काय करायचंय? तुम्ही पंतप्रधान आहात का तुम्ही राष्ट्रपती आहात? पंतप्रधानाचा पाय मोडला तरी पण त्याला एकवीस दिवसच प्लास्टर आहे आणि सामान्य माणसाचा पाय मोडला तरी त्याला एकवीसच दिवस प्लास्टर आहे. मोडलेला पाय विचारत नाही आता पंतप्रधान आहे, व्ही I P तर लवकर भरू.
हम्म.
शरीराचे जे सेल आहेत त्यांच्या शरीरात पण एकशे वीस दिवसानंतर आरबीसी मरणार आहेत आणि सामान्य माणसाच्या शरीरात पण एकशे वीस दिवसानंतरच ते आरबीसी मरणार आहेत. त्यांचं प्रोडक्शन एकसारखंच आहे, त्यांचा जिनोटिक टाईप एकसारखाच आहे, कारण दोन्ही मनुष्य प्राणीच आहेत. या सामान्य माणसाने सुद्धा तहान लागल्यावर पाणी पिलं पाहिजे आणि मलमूत्राचा वेग आल्यानंतर गेलंच पाहिजे. आणि राष्ट्रपतीने सुद्धा हाच नियम पाळला पाहिजे, तर आरोग्य धर्म पाळला जाणार आहे आणि तर आरोग्य जपलं जाणार आहे. जे जे लोक आरोग्य धर्माचं पालन करणार नाहीत त्यांना आजार होणार, मग ते साधे माणसं असू देत नाहीतर राष्ट्रपती असू देत.